नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या चॅनलवर आपण महाराष्ट्र होमगार्ड भरती 2024 संदर्भामधल्या काही अपडेट्स रेग्युलरली देत आहे आणि तुमचा जो प्रतिसाद आहे हा अत्यंत चांगला आहे आणि तुमच्या ज्या काही समस्या असतात तुम्ही कमेंट्सच्या माध्यमातून त्या ठिकाणी मांडत असता. काल आपण एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे की होमगार्डला 365 दिवस या ठिकाणी जे काही काम आहे ते काम त्या ठिकाणी मिळायला पाहिजे आणि तशा प्रकारचं जे काही एक मागणीपत्र आहे ते मागणीपत्र महासमादेशक साहेबांनी प्रशासनाला पाठवलेलं आहे की आमच्या होमगार्ड्सना या ठिकाणी जास्तीत जास्त दिवस काम मिळायला पाहिजे. तर त्या अनुषंगाने आपल्या चॅनलवर ज्या काही कमेंट्स आहेत त्या कमेंट्स खूप महत्त्वाच्या आहेत, खूप कमेंट्स बोलक्या असणार आहेत आणि होमगार्ड्सला जास्तीत जास्त दिवस काम मिळायला पाहिजे या मताचे भरपूर विद्यार्थी या ठिकाणी आहेत आणि त्यांचा जो काही रोजगाराचा प्रश्न आहे तो प्रश्नसुद्धा या ठिकाणी मिटणार आहे जर त्यांना जास्त दिवस काम मिळालं तर. आता या ठिकाणी महत्त्वाचा मुद्दा हा आहे की वेगवेगळ्या जिल्ह्यातले वेगवेगळे विद्यार्थी आहेत, वेगवेगळे जिल्हे आहेत, तर त्या विद्यार्थ्यांची त्या ठिकाणी एकी होत नाही आहे. त्यामुळे या विषयाला या ठिकाणी कुठलं तरी गांभीर्य नाही आहे असं लक्षात येतं आपल्याला. तर यामध्ये काल परवा एक होमगार्ड्समध्ये जे काही आरक्षण असतं पोलीस भरतीसाठी तर ते 5% आरक्षण आहे, तर ते आरक्षण 10% व्हायला पाहिजे असे सुद्धा एक अपडेट आहे, तीसुद्धा या व्हिडिओनंतर आपण अपलोड करणार आहोत, तीसुद्धा तुम्ही चेक करून घ्यायला पाहिजे. परंतु या व्हिडिओमध्ये आपल्याला जे काही विद्यार्थ्यांच्या भावना आहेत त्या भावना आपल्यापर्यंत चॅनलच्या माध्यमातून पोहोचलेल्या आहेत आणि तुम्हालासुद्धा त्या भावना या ठिकाणी समजायला पाहिजे. हा या व्हिडिओ बनवण्यामागचा उद्देश असणार आहे. तुमची एकी असणं या ठिकाणी आवश्यक आहे. जे काही होमगार्ड्स कार्यरत आहेत त्यांची एकी असणं आवश्यक आहे. जे काही नवीन होमगार्ड्स यामध्ये भरती झालेले आहेत त्यांची एकी असणं आवश्यक आहे. जे काही वेटिंगवर विद्यार्थी आहेत, काही जिल्ह्यांमध्ये विद्यार्थ्यांवर अन्याय झालेला आहे, त्या विद्यार्थ्यांची एकीसुद्धा या ठिकाणी महत्त्वाची आहे. एकंदरीत हा असा प्रश्न या ठिकाणी असणार आहे. तर आपण या ठिकाणी कमेंट्स जे बघणार आहोत, या ठिकाणी आपले मित्र आहेत, त्यांनी अतिशय छान कमेंट्स आपल्या या चॅनलवर केलेले आहेत. तर त्या कमेंट्स नेमक्या काय आहेत तर त्या तुम्ही एकदा बघून घ्या. या ठिकाणी पाटील साहेब म्हणतात की आपल्याला जर आपल्या महाराष्ट्र होमगार्डचे चांगले दिवस पाहिजे असतील तर आंदोलन हे करावे लागणार आहे, कारण आपण पण कमी नाही, 50,000 होमगार्ड्स आहेत आपल्या महाराष्ट्र राज्यात. सर्वांनी एकत्र येऊन आपल्या मागण्या सरकारपुढे मांडाव्या लागणार आहे. तर यांचं सरळ सरळ स्पष्ट मत आहे की या ठिकाणी सरकारसमोर तुमच्या मागण्या या ठिकाणी मांडाव्या लागणार आहेत. 50,000 होमगार्ड या ठिकाणी आहेत महाराष्ट्रामध्ये कार्यरत. परंतु आता प्रश्न हा आहे की या सर्व 50,000 होमगार्ड्सचं एकत्रीकरण होणं या ठिकाणी शक्य नसणार आहे. जर होमगार्ड्सनी जर हा विषय मनावर घेतला तर या प्रश्नाला नक्कीच हा प्रश्न सुटणार आहे. जर तुम्ही सरकारकडे जर याचं निवेदन दिलं, प्रत्येक समादेशकांकडे जर यांचं जिल्ह्याचे जे समादेशक असतात त्यांच्याकडे जर निवेदनं दिले तर हा प्रश्न काही मार्गांनी या ठिकाणी काही अंशी हा सुटू शकतो आणि विद्यार्थ्यांना या ठिकाणी उमेदवारांना रोजगार या ठिकाणी मिळू शकतो. त्यानंतर मग ते जे काही रेग्युलर पेमेंट आहे तोसुद्धा मुद्दा आहे, तो मुद्दा नंतर घेतला जाईल, परंतु सध्या 365 दिवसपैकी जास्तीत जास्त दिवस काम या उमेदवारांना मिळायला पाहिजे असा उद्देश आपला पहिला असला पाहिजे. त्यानंतर साहेबांचीच कमेंट आहे, यानंतर पाटील साहेबांचीच कमेंट आहे, तीसुद्धा आहे, तीसुद्धा बघा. आपल्या महाराष्ट्रामध्ये 50,000 होमगार्ड्स आहेत. ओके, सर्वांनी एकत्र येऊन मुंबईला येऊन जर आपल्या मागण्या मांडल्या तर सरकारला हतबल होऊन आपल्या मागण्या पूर्ण कराव्या लागतील, पण इतर राज्यातील होमगार्डसारखे आपण एकत्र आले पाहिजे. बाकीच्या राज्यामध्ये होमगार्डची जी परिस्थिती आहे <clears throat> ती जवळपास सारखी आहे असं म्हणता येईल, परंतु त्यांचं एकत्रीकरण आहे, त्यांच्या मागण्या म्हणजे मंजूर करण्यासाठी ते एकत्र होतात आणि त्या मागण्या सरकारसमोर ठेवतात. तसं आपल्या महाराष्ट्रामध्ये असं होताना दिसत नाही. त्याचं एक प्रमुख कारण मला असं वाटते की ते होमगार्ड्सकडे आपण जे नवीन विद्यार्थी आहेत ते हे नवीन विद्यार्थी एक पर्याय म्हणून बघतात, म्हणजे पोलीस भरतीमध्ये मग आपलं सिलेक्शन होईल किंवा मग इतर काही स्पर्धा परीक्षा असतात, आरोग्य विभाग आहे, पोस्ट ऑफिस आहे, त्यानंतर मग तुमचे आर्मी भरती आहे, तर अशा प्रकारे त्यांचं सिलेक्शन दुसऱ्या एखाद्या क्षेत्रामध्ये होईल, तोपर्यंत आपण इथं काहीतरी काम करू अशी भावना विद्यार्थ्यांची असू शकते असं मला या ठिकाणी वाटते. त्यानंतर पुढची कमेंटसुद्धा आहे, ती सुद्धा बघू आपण. यानंतर काय आहे तर होमगार्डची ओके, सोलापूरचा विषय आहे. सोलापूरचा अजून काहीच अपडेट नाही आहे. काही जिल्ह्यांच्या बाबतीत होमगार्डला या ठिकाणी वंचित ठेवण्यात आलेलं आहे. तिथंसुद्धा तुम्हाला जे काही समादेशक आहेत, जे काही मुख्यालय आहेत होमगार्डचे, त्या ठिकाणी तुम्हाला कॉन्टॅक्ट करावा लागणार आहे <clears throat> आणि त्यांना त्या ठिकाणी परिस्थिती समजावून सांगावी लागणार आहे. जे काही लोकप्रतिनिधी आहेत त्यांनासुद्धा सांगावं लागणार आहे. पालघरचा जो विषय आहे तर पालघरचा तो आपण मेल टाकलेला आहे, त्या मेलचंसुद्धा उत्तर नाही आहे. त्यानंतर तिथले कॉन्टॅक्ट जे आहेत मोबाईल नंबर ते सुद्धा बंद आहे. जर कुणाकडे असेल पालघरचा चालू नंबर तर तो तुम्ही कमेंट्समध्ये टाकायला पाहिजे असं मला वाटतं. ओके, त्यानंतर पुढचा विषय बघू आपण. यामध्ये त्यांनीच कमेंट्स केलेली आहे पुन्हा एक, तर आज पूर्ण भारत देशात फक्त महाराष्ट्र होमगार्डची अवस्था खूप वाईट आहे. इतर राज्यातील होमगार्ड्सला किमान 6 महिने तरी काम दिले जाते. इतकेच नाही तर पंजाब आणि झारखंड राज्यात 365 दिवस काम आणि 1800 रुपये भत्ता दिला जातो, कारण ते आपल्या हक्कासाठी सरकारविरोधात लढतात. पण त्या बाबतीत आपल्या महाराष्ट्र होमगार्डची अवस्था बघितली तर 50 दिवस पण काम भेटत नाही. जर आपल्याला आपल्या महाराष्ट्र होमगार्डचे चांगले दिवस आणायचे असतील तर आपल्याला पण आपल्या हक्कासाठी लढायला लागणार व त्यासाठी सर्वांनी एकत्र आले पाहिजे, नाहीतर या ठिकाणी परिस्थिती ही गंभीर होणार आहे असं यांचं म्हणणं आहे. आपल्या महाराष्ट्र होमगार्डची अवस्था खूप वाईट होईल असं यांचं म्हणणं आहे. खूप बोलकी कमेंट्स आहे, त्या कारणामुळे तुमच्या सर्व विद्यार्थ्यांपर्यंत ही कमेंट्स पोचायला पाहिजे असं मला वाटलं, त्यासाठी या ठिकाणी हा व्हिडिओ आपण बनवलेला आहे. जर खरोखर होमगार्डचं एकत्रीकरण झालं, सर्वांची एकी झाली तर हे प्रश्न या ठिकाणी निकाली लागू शकतात, ही गोष्ट लक्षात घ्या.
जे काही होमगार्ड्समध्ये एक नेतृत्व करणारे जे काही लोकं असतील, काही संघटनांमध्ये लोकं असतील, त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, जेणेकरून ते सुद्धा आपला हा विषय या ठिकाणी उचलतील. संघटनेमध्ये जे काही नेतृत्व करणारे लोकं असतात त्यांच्या बोलण्याला किंवा त्यांना त्या प्रशासनाचा जास्त अनुभव असतो, त्या कारणामुळे त्यांच्यापर्यंत हे विषय पोहोचले पाहिजे. यासाठी आपल्या या व्हिडिओला तुम्ही जास्तीत जास्त शेअर करत जा. जर आपला प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला तर आपलंसुद्धा चांगलं या ठिकाणी होऊ शकते, रोजगार जास्त दिवस मिळू शकते. ठीक आहे, जेवढे दिवस आहे तेवढे दिवस रोजगार मिळाला तरी आपल्यासाठी खूप आहे. दुसरा पर्याय तर आपल्यासाठी उपलब्ध आहेतच होमगार्डमध्ये ड्युटी करत असताना. बाकीचेसुद्धा पर्याय तुम्ही सोडू नका, त्या ठिकाणीसुद्धा संधी त्या ठिकाणी सोडू नका. या व्हिडिओवर काय कमेंट्स येतात, काय रिस्पॉन्स मिळतो हे आपण बघू. त्यानंतर एक पुढचा व्हिडिओसुद्धा अपलोड करणार आहोत, तो व्हिडिओसुद्धा तुम्ही बघून घ्या. ओके, धन्यवाद, thank you.